साळवा रेल्वे कामात शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायत अकोली समोर Nagpur ते अंभोरा रोडवर रेल्वे पूल बनवलेला आहे. त्या पुलाखाली गाडी आणि पायदळ जाताना तिकडे माती जमा झाली आहे. 1.5 ते 2 फूट पाणी जमा असतंय. नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. शेतामध्ये कामाला जाणाऱ्या महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसंच मोटरसायकल जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या या ठिकाणी स्लिप होत आहेत. पायदळ जाणं खूप कठीण झालेलं आहे. याप्रसंगी अकोलीगट ग्रामपंचायतचे सरपंच मंदाबाई पाटील यांनी आपली आपबीती सांगितली. या क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी कामाची चौकशी करून रेल्वे प्रशासनाला सूचना देण्यात याव्या असं बोलून दाखवलं. माजी सदस्य सुनील सोनडवले, ईश्वर गजभिये यांनी रेल्वे प्रशासनाला कळवलंय की त्या पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी. दरम्यान या घटनास्थळी अनेक नागरिक उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
या रेल्वेने जे काम केलेलं आहे ते पाणी जाण्याचे शोष जे आहे ते अतिशय छोटे छोटे केलेले आहे. त्यामुळे इथे टोंगळा टोंगळा जे पाणी साचून राहते आणि इथून जाणाऱ्या ज्या कामकरी शेतामध्ये जाणाऱ्या ज्या महिला आहेत, मुलं आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांना त्याचा अतिशय त्रास होत आहे. कारण इथे माती पण साचलेली आहे आणि त्या मातीमुळे त्यांचं इथे पडण्याची सुद्धा भीती आहे आणि त्या पाण्यामुळे येणाऱ्या ज्या साप, विंचू असे जे प्राणी आहेत ते येतात आणि कदाचित त्यांच्या जीवनाला म्हणजे जीवाला धोका सुद्धा होऊ शकते. तर अशा ह्या रेल्वे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता हे व्यवस्थित करून द्यावे अशी मी रेल्वे प्रशासनाला विनंती करते आणि त्यांनी लवकरात लवकर हे करून द्यावे.
हे यामुळे काय लोकांना त्रास होऊन राहिला आणि ज्या छोटे वाटे मुलं राहतात ते उतरून इथे हे करतात आणि यामुळे कोणी वाहून जाऊ शकतो, याचंही आपल्याला भान राहिलं पाहिजे. आणि हा जो पूल बनलेला आहे त्या पुलाचं काम जे निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे असं आपल्या गाववासियांना आमचं म्हणणं आहे. आणि या पाण्यामुळे लोकांचा त्रास सहन करण्यापेक्षा या त्वरित या पुलाचे संरक्षण झालं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण पाऊल उचलण्यास सज्ज राहाल.